मंगलाष्टिका.
होईल.
ती मंगलाष्टिका झाल्याच्या नंतर सर्वांनी देवाच्या शिखरावरती अक्षता टाकायची आहे. इतरत्र कुठेही अक्षता टाकू नका. आणि दुसरी महत्वाची सूचना अशी, लग्न लागल्याच्या नंतर देवाच्या लग्नाचा आहेर स्वीकारला जाईल.
काय आहे? बरोबर.
आहेर आमच्याकडे रोख पैशाचा आहे.
लाखात तो पण लाखात.
आमच्याकडे भांडे कुंडे आहेर चालत नाही. रोख पैशाचा आहेर किंवा PhonePe, Google Pay, Paytm, U P I हे सगळं आमच्याकडे चालू आहे, पण इथं रेंज नाही, त्याच्यामुळे कॅशच सगळ्यांनी आहेर करायचा आहे. मंगलाष्टिका सुरू करायची का?
करा.
शुभ मंगला सावधान, सावधान, शुभ मंगला सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान. गणनायकं गजमुखा सर्वप्रथम कार्याचे मालक मालकीण उत्सव मूर्ती नवरदेव आणि नवरी यांचा आहे.
हो.
नंतर वरबाप वरमाई पैपावणे मित्रमंडळ परिवार सर्वांनी देवाच्या लग्नाचा आहेर करायचा आहे. आहेर झाल्याच्या नंतर आमच्या बोनवटे दादांनी सुंदर असं जेवण बनवलेलं आहे.
हो.
तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचं सेवन केल्याशिवाय कुणीच जायचं नाही, अशी आमच्या बोनवटे परिवाराची विनंती आहे. धन्यवाद. आहेर करा सर्वांनी आहेर.
या ठिकाणी बाई मगाशी नाव नाही सांगितलं तुम्ही, ताई तुम्ही नाव नाही सांगितलं मगाशी, नवरदेवाची मामी नाव सांगितलं नाही.
अहो मोठं पद आहे मामी, बस झालं की.
या ठिकाणी मामीला सुद्धा आनंद झाला. नवर